हा कसला बाप आहे रे, सिंहाबरोबर फोटोसाठी स्वतःच्या लेकराला मृत्यूच्या दारात ढकलतोय हा बाप. पाहून संतापले नेटकरी आणि अनेकांनी केला राग व्यक्त. याला चपलेनं मारा अशा लोकांनी कमेंट केला. तर नक्की हा व्हिडिओ काय आहे, या व्हिडिओमध्ये नक्की काय घडलं आहे हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. व्हायरल व्हिडिओमध्ये एक वडिलांनी फक्त फोटोसाठी आपल्या मुलाचा जीव धोक्यात टाकला आहे. या व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हायरल व्हिडिओमध्ये एक वडिलांनी फक्त फोटोसाठी आपल्या मुलाचा जीव धोक्यात टाकला आहे. व्हायरल व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे, तर अनेकांनी टीकासुद्धा केली आहे. वडील आणि मुलांचे नाते जगातील सुंदर नात्यापैकी एक आहे. वडील आपल्या लेकरावर जीवापाड प्रेम करतात, त्याच्यासाठी काहीही करायला तयार असतात. लेकराची हौस मौज भागण्यासाठी दिवस रात्र मेहनत करतात. वडील आपल्या लेकराला फुलाप्रमाणे जपतात, प्रत्येक संकटातून त्याचं रक्षण करतात. प्रत्येक वडिलांना चांगला बाप होता येते असे नाही. अनेकदा पालक म्हणून लोक अशा चुका करतात ज्यामुळे आपल्या लेकराचा जीव धोक्यातही टाकतात. असाच काहीसा प्रकार घडल्याचे आपल्याला पाहायला भेटते. या व्हायरल व्हिडिओमध्ये वडिलांनी फक्त फोटोसाठी आपल्या मुलाचा जीव धोक्यात टाकला आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक व्यक्ती आपल्या मुलाला हातात घेऊन सिंहाच्या पिंजऱ्यात उभा आहे. तो लहान चिमुकला सिंहाला पाहून अत्यंत घाबरलेला आहे आणि ढसाढसा रडत आहे. तरी त्याचे वडील त्याला उचलून सिंहाच्या पाठीवरती ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत, तेही फक्त फोटो काढण्यासाठी. सिंहाच्या अंगाला चिमुकल्याचा स्पर्श होताच सिंह चिडतो आणि मग मागे वळतो. सुदैवाने वडील आणि चिमुकला तेथून बचावतात. पण हा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. हा व्हिडिओ नक्की कुठला आहे याबाबत काही माहिती उपलब्ध नाही, परंतु हा व्हिडिओ व्हॅली टू डिझर्व 00 व्हिडिओ या इंस्टाग्राम अकाउंटवरती शेअर करण्यात आला आहे. एक वडील आपल्या मुलाला सिंहाबरोबर फोटो काढण्यासाठी दबाव टाकत आहेत. व्हिडिओमध्ये कमेंट करत नेटकऱ्यांनी त्या व्यक्तीवर राग व्यक्त केला आहे. व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये युजरनी म्हटलं आहे, हे प्राणी आणि लहान मुलगा दोघांचा छळ आहे. तर अनेकांनी कमेंट करून म्हटलं आहे, किती वाईट आहे हे वडील. तर दुसऱ्याने कमेंट केले, कसला आहे रे हा बाप. तर अनेकांनी अशा प्रकारच्या या कृत्यावरती जहरी टीका केली. तर या संपूर्ण घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.